अवैध मद्य तस्करीतून हत्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारास दमण येथून अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्य साठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने दिनांक सात सप्टेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओ गाडीला धडक दिल्याने त्यामध्ये असलेला जवान जागीच ठार झाला. यात लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेत गुन्हेगारांना तातडीने अटक करणे कामी जिल्ह्यासह परराज्यात पथके रवाना केली आहेत. त्यानुसार पोलीस पथकाने धडक मोहीम राबवत गुन्ह्यातील आरोपी देवीश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणे, शोएब अन्सारी, भावेश कुमार प्रजापती या पाच आरोपींना अटक करून सदर गुन्हा उघडकीस आणला आहे. उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे पथकातील पोलीस अंमलदार यांनी दमण, दादर, नगर हवेली या ठिकाणी सतत पाळत ठेवून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील गुन्हा झालेल्या गुन्हा झालेल्या दिवशी मद्य मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या ताफ्यात सामील असलेला क्रेटा कार यामधील मुख्य सूत्रधार व परराज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी करणारा आरोपी संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी, राहणार रिंगणवाडा, राजस्थान यास दमण येथून शिताफीने ताब्यात घेत त्याला त्यावर सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.